येत्या रविवारी 14 सप्टेंबरला आशिया कप स्पर्धेत भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना रंगणार आहे. मात्र या सामन्यावरून ठाकरेंची शिवसेना आणि भाजपामध्ये घमासान रंगलंय. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार हल्लाबोल चढवलाय. तर मंत्री नितेश राणे यांनी सुद्धा पलटवार करत प्रत्युत्तर दिलंय. पाहुयात याबाबतचा एक स्पेशल रिपोर्ट.
पंतप्रधान मोदींना हर घर से सिंदूर आता उद्या आम्ही पाठवणार आहोत.
अरे ऑपरेशन सिंदूरच्या टायमाला हा लंडनमध्ये बसलेला,
तर आज बीसीसीआयला प्रश्न विचारला असता की तुम्ही हिंमतच कशी करता पाकड्यांबरोबर खेळण्याची.
बुरखा पहने का ऐसा आवाज आएगा, कौन बोलेगा वो आदित्य ठाकरे?
भारत पाक सामन्यावरून ठाकरेंची शिवसेना आणि भाजपात राजकीय सामना रंगलाय. भाजपानं देशभक्तीचा बाजार मांडला अशी टीका करत उद्धव ठाकरेंनी निशाणा साधला. दरम्यान भारत पाक मॅचच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदींना कुंकू पाठवण्यात येणार आहे. तर ऑपरेशन सिंदूरवेळी उद्धव ठाकरे लंडनच्या बारमध्ये बसले होते असा पलटवार मंत्री नितेश राणेंनी केलाय.
उद्या सकाळी साधारणतः 11च्या सुमारास राज्यभर शिवसेनेच्या महिला आघाडीतल्या सगळ्या कार्यकर्त्या या मोठ्या चौकात जमतील आणि एक मोठ्या डब्यात सगळ्या जणी सिंदुराच्या पुड्या त्याच्यात टाकतील आणि हे सगळे डबे राज्यभरातून पंतप्रधान मोदींना हर घर से सिंदूर आता उद्या आम्ही पाठवणार आहोत. मला असं वाटतं की ही देशभक्तीची थट्टा आहे, नुसती थट्टाच नाही तर देशभक्तीचा हा व्यापार चाललेला आहे. देशभक्तीचा व्यापार, यांना व्यापारापुढे देशाची सुद्धा आता काही किंमत राहिलेली नाहीये. उद्या क्रिकेटच्या सामन्यातून जो काही रेव्हेन्यू मिळणार आहे तर त्यातून मिळणारे पैसे तुम्हाला देशापेक्षाही प्यारे आहेत का?
अरे ऑपरेशन सिंदूरच्या टायमाला हा लंडनमध्ये बसलेला थंड हवामध्ये, तेव्हा एकदा तरी आठवलं का ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने हिंदू समाजाला साथ द्यावी, हिंदू समाजाची आठवण करावी? तेव्हा लंडनच्या कुठल्या हॉटेलमध्ये कुठल्या बारमध्ये कोण बसलेला फोटो दाखवू काय मी? हा काय ऑपरेशन सिंदूरच्या बद्दल बोलतोय? तेव्हा लंडनवरून परत यायचं ना मग.
भाजपाने आयडिओलॉजी आपली बदललेली आहे, विचारधारा बदललेली आहे, हे आज दिसायला लागलेलं आहे. हे दुर्दैव आहे देशाचं. आज जर खरी भाजपा असती सत्तेत तर आज बीसीसीआयला प्रश्न विचारला असता की तुम्ही हिंमतच कशी करता पाकड्यांबरोबर खेळण्याची. पण आज बीसीसीआय पैशांची लालच दाखवून आपण पाहतोय ज्या देशाने आपल्या देशावर हमला केला, आपल्या बांधवांना तिथे मारून टाकलं, सिंदूर पुसलं, जे ऑपरेशन सिंदूर कदाचित भाजपा बिहारमध्ये निवडणुकीसाठी वापरेल, त्याच पाकड्यांबरोबर आज बीसीसीआय क्रिकेट खेळत आहे.
अरे यही आदित्य ठाकरे छुप के भारत पाकिस्तान का मैच देखेगा बुरखा पहन के, और उसका फायदा ऐसा है आवाज भी हेल्प कर देगा उसको. मैं औरत हूं, हो गया ना खत्म. बुरखा पहनेगा ऐसा आवाज आएगा, कौन बोलेगा वो आदित्य ठाकरे? चलो मैडम बैठो, हो गया काम.
पाकिस्तान जिंदाबाद.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाक विरोधात आक्रमक भूमिका घेत ऑपरेशन सिंदूर सुरू केलंय. मग अशा परिस्थितीत पाकसोबत क्रिकेट सामना का, असा सवाल उपस्थित होतोय. शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनातून भारत आणि पाकिस्तान यांच्यातील क्रिकेट सामन्याला तीव्र विरोध करण्यात आलाय. यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या भूमिकेची आठवणही करून दिली. दहशतवाद आणि क्रिकेट एकत्र चालणार नाही असं ठणकावून सांगणारे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कुठे आणि पाकिस्तानशी क्रिकेटची सलगी करणारे आजचे नकली हिंदुत्ववादी कुठे? भारताचा स्वाभिमान आणि कुंकवाच्या प्रतिष्ठेसाठी जनतेला लढावंच लागेल.
क्या इसका मतलब यह है कि वो बाला साहब की देशभक्ति पर आशंका ले रहे हैं, सवाल उठा रहे हैं? इतनी उनकी औकात है, इतनी उनकी औकात है क्या बाला साहब की देशभक्ति पर आरोप लगाने की इतनी औकात है भाजपा की? पहले आप वो मैं तो कहता हूं औकात में रहे, क्योंकि बात स्पष्ट है, जावेद मियांदाद के घर बाला साहब नहीं गए थे, जैसे मोदी जी गए थे नवाज शरीफ के घर बर्थडे विश करने के लिए और केक खा के आए थे, वैसे बाला साहब नहीं गए थे। जावेद मियांदाद यहाँ मातोश्री में आए थे और बाला साहब ने उनके मुंह पर कहा था कि ये नहीं हो सकता और हमने होने नहीं दिया था। लेकिन फिर से मैं कहता हूं कि बाला साहब के ऊपर आरोप लगाने के लिए या लगाने से पहले सारे भाजपियों को मैं कहता हूं कि औकात में रहे।
स्वतःच्या वडिलांचं नाव घेण्याचं, स्वतःच्या वडिलांच्या शेवटच्या दिवसामध्ये तू बाळासाहेबांना काय नावाने हाक मारायचास, कोण त्यांना म्हातारा म्हणून बोलायचं? बोलू का आम्ही, तोंड उघडू काय? तुझं पहिलं उद्धव ठाकरे म्हणून बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणं तुझी लायकी आहे का? पाकिस्तान आणि हे सगळे जे काय तू जिहाद्यांची जे काय चाटत बसतो दिवस रात्र, बाळासाहेब ठाकरेंच्या मुलांनी कधी केलं असतं का जो तू करतोयस ते? बाळासाहेब असते ना, पहिला ढुंगणावर लात मारून पळवलं असतं याला मातोश्रीतून.
भारत पाकिस्तान सामन्याकडे चाहत्यांमध्येही उत्साह नसल्याचं दिसून येतंय. एरवी अवघ्या काही मिनिटांत मॅचची तिकीटं संपतात, मात्र यावेळी मॅचच्या आदल्या दिवसापर्यंतही तिकीटं शिल्लक होती. यावरून खासदार संजय राऊतांनी भाजपला खोचक टोला लगावला.
ज्याने तो पहलगामचा हल्ला पाहिलेला आहे, अनुभवला आहे आणि त्यानंतर जो देश ज्या धक्क्यातून अद्याप सावरलेला नाही, असे लाखो कोट्यावधी लोक क्रिकेट प्रेमी असले तरी तो सामना पाहणार नाही. कदाचित नरेंद्र मोदी आणि भाजपचे लोक आणि त्यांची मुलं पाहतील, जय शहा पाहतील, मंत्र्यांची मुलं पाहतील, केंद्रीय भाजप. राष्ट्रभक्त तो सामना पाहणार नाही.
उद्या भारताचे आपले पराक्रमी खेळाडू पाकिस्तानला धूळ चालल्याशिवाय राहणार नाही आणि पाकिस्तानला पराभूत केल्याशिवाय राहणार नाही. फक्त पाकिस्तानचा पराभव झाल्यानंतर मातोश्रीच्या बाहेर फटाके फोडा. पाकिस्तानचा पराभव झाल्यानंतर सामनाच्या बाहेर फटाके फोडा. पाकिस्तानचा पराभव झाल्यानंतर संजय राऊत तुम्ही घराच्या बाहेर येऊन जरा फटाके फोडा.
सिंधू नदीचं पाणी आणि भारतीयांचं रक्त एकत्र वाहणार नाही अशा भाषेत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ठणकावलं होतं. त्यामुळे पाकिस्तान बरोबर अशा स्थितीत क्रिकेट मॅच खेळणं योग्य आहे का? पाकिस्तानशी न खेळल्यास काय बिघडणार आहे, असे सवाल विरोधक उपस्थित करतात. Bureau report, Pudhari news.